हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला, चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
दादा तुम्ही मला सांगत होते ना बाबांना कोरोना झाला होता, तुम्ही 17 दिवस हॉस्पिटलमध्ये होते. पण मला सांगा, मला ही माहिती बी नाही तरी तुम्हाला विचारतोय, ताईंना विचारतोय, ह्या सगळ्या तुमच्या घरातला परिवार यांना विचारतोय. ज्या क्षणी आपलाही माणूस कोणी ना कोणी ज्यावेळेस कोरोना झाला, कुठलाही आजार होत्यात, आणि ज्या क्षणी डॉक्टरांचा फोन येतो त्या दिवशी त्यावेळेस किती धडकी भरते, काय म्हणणार आहे डॉक्टर. आता माझाही बाप ॲडमिट होता, 28 दिवस ॲडमिट होता. फोन यायचा डॉक्टरांचा, भेटून नव्हते देत. डॉक्टर काय म्हणतात हे म्हणण्यासाठी अंगावर काटा यायचा. डॉक्टर काय चांगली खबर देतात का वाईट देतात, काय सांगतात, असं ऊर असं दडकून यायचं, काय व्हायचं. बाप बाप असतो ना रे दादा. घातली ना 10,000ची साडी लेकीनी, झाला ना इंजिनियर पोरगा, लग्न झालं ना, नाही रडत, आयुष्यभराचे अश्रू साठून ठेवतो डोळ्यात. आणि ज्यावेळेस लेक जाती ना सगळ्यांना भेटती रे. आजी का जाते, आजी चालले ग, जाऊ का? लग्न झालेलं असतं, आता निघालेले असतील लेक सासराला. या लेकी आहे त्यांनी आपला बाप डोळ्यासमोर आणा, आणि इथं बाप आहे त्यांनी आपली लेक डोळ्यासमोर आणा, इथं भाऊ आहे त्यांनी आपली बहीण डोळ्यासमोर आणा. निघालेला असतो ना ज्यावेळेस जाती आजीला भेटती, अगदी 2 मिनिटात ऐका, निघाले का आजी, जाऊ का, जा ग लेकरा, भेटायला याच्यासाठी आले आजी. जोपर्यंत तुझ्या या शरीरात श्वास आहे ना आजी, माझ्या बापाला काही कमी पडून देऊ नकोस. क्षणोक्षणाला माझी आठवण काढेल, त्याला माहिती आहे लई प्रेम करतो ग, लई प्रेम करतो. जाऊ का? आजी सांगते जा बाळा. निघती ना लेक तिथून, तिथून जाते आणि आपल्या छोट्या भावाकडे जाते. भावाला सांगते, ए बाळा जाऊ का रे, लई प्रेम असतं, इंजिनियर बनवलं बघ तुला, ए ब्लॅक अरे इंजिनियर बनवलं तुला, सांभाळणार आहेस ना, बघ 10,000ची साडी अंगावर आहे, आज लग्न आहे माझं, आजही बापाच्या अंगावर फाटलेलं धोतरचे बघ, आजही नवीन नाही कपडे घातले रे, तुझ्या अंगावरचा जो 4-5 हजाराचा ड्रेस पाहतो ना, हे वैभव आहे रे आपल्या बापाचं. जाता जाता सांगते, हात मोठी बहीण भाव्या बारक्या भावाला हात जोडते, जाऊ का बाळा, बापाला संबळ बरं का, उलट बोलू नको, कर्ज बाजारी झालाय आता, कर्ज फेडतानाच आयुष्य जाणार आहे. शब्द दिलता त्यांनी, 10,000ची साडी देईन, घातली बघ 10,000ची साडी, समोर उभा आहे तुझ्या. भावाला रडायला येतं, कडकडून बहिणीला मिठी मारतो, निघते पोरगी आईकडे जाते, ए माय जाऊ का ग, कडकडून मिठी मारती माय. अरे माईची लेकीची किती बी भांडणं उद्यात, पण सासरी जाते त्यावेळेस मिठी मारती बरं का, तिला आई म्हणतात. काय आईचं प्रेम असतं. मायबाप का सांगतो पोरांनो, तरुणांनो का सांगतो आईबापाला सांभाळा, सांगू का? अगदी शेवट आलोय मी, झालंय माझं कीर्तन. आपण लहान असतो ना, लहान ज्यावेळेस आपल्या तोंडात थोडे थोडे दात आलेले असतात, ती आई काय करते माहिती का, तो बाप काय, दोघं बी बसलेले असतात आपल्या समोर. एकुलतं एक लेकरू असती, दोन असू द्यात, लई प्रेम असतो. असा घास आहे ना घास, असा घास आई असा बारीक बारीक घास करून बाळाला चारते, बाळाचं पोट भरावं म्हणून. बाळाने शी केली तर कधीच घाण म्हणत नाही, कधीच शी काढते. पण एक वेळ असा येतो, त्या बाळू त्यात ते बाळ असतं, पण एक असा वेळ येतो की आई वडील वृद्ध झालेले असतात, त्यांच्या तोंडात दात राहिलेले नसतात, त्यांना जागेवर उठता येत नसतं, लेकरं मोठी झालेली असतात. मग ज्या वेळेस लेकरांनी मोठं झाल्यानंतर आठवायला पाहिजे, आपल्या आईने बारीक बारीक घास करून आपल्याला चारलाय, आता माझ्या आईच्या तोंडात दात नाही, माझ्या बापाच्या तोंडात दात नाही, मग का नाही बारीक बारीक घास करून आपण आपल्या आई बापाला चारावा दादा. प्रेमही वर काय जीवनातलं. मग त्यांनी केली शी तर त्याला का गाण म्हणावी? अरे आपण शी केल्यावर गाण म्हणलेत का ते? कशाचा विचार नाही केला, त्याला बाप आणि त्याला आई म्हणतात दादा. अरे या हृदयावर छाताडावर लात खाऊन या स्तनातलं दूध पाजणारी जगातील एकमेव व्यक्ती म्हणजे आई आहे. आई आहे बरं का, जगातील एकमेव व्यक्ती आई आहे. जाती ना ती लेक माईला कडकडून मिठी मारती, ए माय चालले ग, लई बाप प्रेम करतो ग माय, उद्या कष्ट करून येणार आहे, कर्जबाजारी झालाय, दारात आला ना त्याला माझं नाव आठवण, मला म्हणेन ए बाई पाण्याचा तांब्या घेऊन ये ग, थंड पाणी घेऊन ये. त्याच्या लक्षात नसेल मी सासरी गेले, पण मी नाही ना आली आई, माझी जागा तुला घ्यायला लागेल, जायला लागेल पाण्याचा तांब्या घेऊन. डायबिटीस आहे का त्याला, ब्लड प्रेशर आहे, त्याच्या लक्षात राहत नाही गोळ्या खायच्या. उद्या हाक मारन त्याचं विस्मरण झालेलं असेल की त्याला माहिती नसेल लग्न झालंय का नाही झालं, सहज मला हाका मारन, पण मला हाक मारल्यानंतर ती कपाटावरची तेवढी डबी गोळ्यांची माझ्या बापाला घेऊन जागल, लई प्रेम करतो, 10,000ची साडी घातली त्याच्यासाठी माय. काय प्रेम आहे दादा. शेवट विचारते शेवट माईला, ए माय अगं सांग ना माझा बाप कुठे आहे माय. ती आई सांगते, ए बाळा एवढं प्रेम करते का ग बापावर, माई सांग ना ग माझा बाप कुठे. त्यावेळेस आई सांगते, अगं आज तुझं लग्न आहे ना, दिवसभर जेवला नसेल बघ, पाहुणा रावळा जेवतोय ना, त्यांच्या पत्रावळ्या गोळ्या करत असेल आणि अजूनही पत्रावळ्या गोळ्या करतो बाप, डोळ्यासमोरांना करत असतो, मग रडता येत नाही वय. सगळ्यांना भेटून जातील एक, अगदी 30 सेकंद राहिलेत माझ्याकडे, 30 सेकंद. सगळ्यांना लेक भेटत जाती, सगळ्यांना लेक भेटत जाती. आणि भेटत असताना ना आणि माईला विचारती बाप कुठे, बाप खांबाच्या बाजूला जाऊन अरे एकटा हुंदका देऊन रडत असतो, खांबाला धरून रडत असतो. लेक जाती, अरे मोठ्याने बाबा म्हणावं आणि काय मजा आलंय त्या बापाच्या डोळ्यात पाणी नाही यावं. अरे पाणी येतं त्या बापाच्या डोळ्यातून, कडकडून लेकीला मिठी मारतो, ए बाबा अरे 10,000ची साडी दिली का हो तुम्ही मला, तुमचा शब्द पूर्ण केला बाबा.
लेकिन नो बापाचा बी शब्द पूर्ण करा रे, लई कष्ट केलेलं असतं आयुष्यभर, शेवटच्या श्वासापर्यंत त्या बापाला विसरू नका. बाबा तुमचं प्रॉमिस तुम्ही पूर्ण केलं, 10,000ची साडी दिली बाई आणि 5,000चा ड्रेस घातला. बाबा तुम्ही आजही मळक्या धोतरात, तुम्ही का नाही नवीन धोतर घेतलं? बाळा मी जर नवीन धोतर घेतलं असतं तर 10,000ची साडी तुला देऊ शकलो नसतो. याला त्याग म्हणतात आणि तो बापच करू शकतो दादा, बाप करू शकतो बरं का. झालंय माझं कीर्तन. तुम्ही कोणताही बाप्पा, तुम्ही जा थोडा इतिहासात जा, तुम्ही शिवचरित्रात जा, तुम्ही कुठेही जा, कुठेही जा ना तुम्ही. मी शिवचरित्र आजच्या कीर्तनात सांगणार नाही, मी शिवचरित्र नेहमी कीर्तनात सांगतोय. हा कीर्तन शिवचरित्राचं नाहीये दादा. पण एक बाप सांगत असताना शिवाजी महाराज आणि ज्यावेळेस संभाजीराजांच्या देहातला प्राण चालला होता ना, मुलाच्या देहातला प्राण चालला होता, मुलाला कोण आठवत होतो माहिती का? जीभ छाटत होती, अशी खाली जीभ वळवळत पडली होती आणि जीभ सांगत होती, बाबा आबासाहेब आठवत ते राजेंनी सांगितलं हे स्वराज्याचं स्वप्न संभाजीराजे तुम्हाला पूर्ण करावं लागेल. अरे माझ्या संभाजीराजांना माझा बाप आठवला होता दादा. जगी ऐसा बाप हवा, काय बाप आहे दादा, जगी ऐसा बाप हवा. डोळं काढलं होतं, ज्या डोळ्यांनी बापाला आयुष्यभर बघितलं होतं, संभाजीराजांचे तप्त सळ्या डोळ्यात घातल्या होत्या आणि सपकन डोळे बाब खोमण्या उरल्या होत्या फक्त. आणि औरंगजेबाकडे पाहत होता संभाजीराजा. औरंगजेब सांगतोय, ए संभाजी तुझे डर नाही लगता क्या रे? संभाजीराजे सांगतायत, अरे काय काय बापाचं प्रेम होतं, अरे डर नाही लगता. अरे छत्रपती शिवाजी राजांचा पुत्र आहे संभाजी, माझ्यामुळे इतरांना भीती वाटते, इतकं शौर्य होतं संभाजीराजांचं. हात कापले होते, पण हात कापताना बाप डोळ्यासमोर, आई डोळ्यासमोर येत होती. हे प्रेम होतं, हे स्वराज्य होतं, हे संस्कार होते दादा. मी शिवचरित्र सांगत नाही, फक्त बाप कधी कधी बापानं काय त्याग केलाय. बाप पाहायचा असेल तर कधीतरी ज्ञानोबारायांच्या जीवनात डोकावून पहा, कळेल तुम्हाला बाप काय असतो दादा. त्यांच्या बापाकडे जा, कळेल तुम्हाला. मला तेवढा वेळ राहिला नाही, झालंय माझं कीर्तन, अगदी वेळ घेतलाय मी तुमचा. बाप बाप असतो. माईबाप बोलताना पहा ना, निघाली ना लेक, बाप साठवितो अश्रू फक्त एका क्षणासाठी, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी, लेक जाताना सासरी रडतो तो बाप, रडतो तो बाप. माझ्या बापासाठी एकदा तरी डोळ्यात पाणी सगळ्यांच्या यावं बरं का. असो दादा, झालंय माझं कीर्तन. या ठिकाणी आपण सगळ्यांनी मला बोलवलं, भरभरून प्रेम दिलं, आपण इतक्या वेळ हे कीर्तन श्रवण केलं. बोलताना वाणीतून एखादा शब्द केला असेल, जात धर्म काही नसतो. मलाही जरी दोन माणसांनी म्हणले ना, महाराज तुम्ही मुस्लिम कीर्तन करताना या गादीवर आहे, कधी कधी लोक अशी म्हणतात ही गादी बाटते. आता माझ्या इथं उभं राहिने गादी बाटत असेल का तुम्हाला काय वाटतो? माझा एक शब्द वाकडा गेला का, काय बोललो का मी कोणाला का माझा? अरे कुठल्या जातीत जन्माला आला याच्यातून तुझं श्रेष्ठत्व नाही ठरत रे दादा, तुझ्या कर्तृत्वावरून तुझं श्रेष्ठत्व ठरत असतं.
असो, जे काही बोललो माझे गुरुवर्य वैकुंठवासी नामदेव महाराज पठाडे यांची असणारी कृपा, जे काही बोललो माझे गुरुवर्य सदानंद गुरुजी आळंदीकर यांची असणारी कृपा, जे काही बोललो माझे गुरुवर्य माझे वडील, माझ्या वडिलांची मराशिका देवा महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार हरिभक्तपरायण नूरमहम्मद महाराज अत्तार यांची असणारी कृपा. बोलताना काही एखादा वाणीतून शब्द गेला असेल, कुणाच्या भावना दुखावल्या असतील, कुणाच्या अंतःकरणापर्यंत गेलो असेल, अंतःकरणातून माफी मागेल. एकदा साऊंड सिस्टीमसाठी शेवटी जोरात टाळ्या वाजवा, ते वाटलं तरी चालेल. आता एकदा कलाकारांसाठी टाळ्या वाजवा. हे चार कलाकार, हे सगळेच कलाकार बरं का, आमच्या आई साहेब आज टाळ घेऊन उभे आहेत, यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. आमच्या अविनाश महाराजांसाठी वाजवा, लय लांबून आले ते माझ्यासाठी आज कीर्तनाला. महाराज खरंच धन्यवाद, तुमचा मोठा एपिसोड तुम्ही माझ्यासाठी आला. हे प्रेम राहू द्यात, बाकी सगळं मिळतं जीवनात, असू द्यात. वाजवा माझ्यासाठी वाटल्या तर वाजवा. हे यूट्यूब शूटिंगवाले एक फोनवर आले बरं का, यांची लय धावपळ असती. लहू दादा आहे, सुमित, या दोघांसाठी टाळ्या वाजवा. चांगली पोरं आहेत, लहान आहेत पण लई तळमळ करतात. यांच्यामुळे परमार्थ घराघरापर्यंत पोहोचला यूट्यूबच्या माध्यमातून. शरददादांचं धन्यवाद, खरंच शरददादांचं सुंदर काम आहे. या यूट्यूबच्या माध्यमातून लोक बघतात की यूट्यूबमधनी किती पैसा मिळतो. अरे पैसा बाजूला ठेवा, त्यांना किती मिळतो, त्यांच्यामुळं देव घराघरापर्यंत पोहोचला, हे लय महत्वाचं आहे, म्हणून त्यांच्यासाठी टाळ्या. माझ्यासाठी वाजवल्या का? हा चला आता तुमच्या यासाठी एकदा सगळ्यांसाठी टाळ्या वाजवा. मी या ठिकाणी भगवान परमात्म्याचरणी प्रार्थना करतो, आज ज्यांचं प्रथम पुण्यस्मरण आहे श्री कैलासवासी सोपानराव शंकरराव गायकवाड यांच्या जीवात्म्यास या ठिकाणी खरंच भगवान परमात्म्याने त्यांच्या चरणाजवळ त्यांना जागा दिलीच आहे, पण या गायकवाड कुटुंबाला या दुःखातून सावरण्याची संधी भगवान परमात्म्याने शक्ती द्यावी. या ठिकाणी सगळ्यांना एकदा धन्यवाद. अविनाश जाधव महाराज गायनाचार्य यांच्या गायनाला वंदन म्हणून त्यांना बनकर टेलर्सकडून 500 रुपये देणगी, त्यांना धन्यवाद. या ठिकाणी असू द्या, कलाकारांच्या जीवनात काय आहे, काय होतं माहिती का, कीर्तनकारांच्या लोकांना आणि कलाकारांचे पैसे दिसतात, त्यांच्या मागचा त्याग कुणाला दिसत नाही. हे सगळं सोडून आले, त्यांची लेकरं आई बाप नाही आठवत त्यांना. असू द्या.
ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.